नमस्कार, आपण पाहत आहात JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. आज दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार चोवीस रोजी शिवनी येथे राधाकृष्ण मंगल अ, कार्यालय येथे श्री बालाजी किसनराव आलेवार यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यासाठी तालुक्याचे आमदार भीमरावजी केराम साहेब, किनवटचे सभापती सतीश आडे, डॉक्टर अशोक सूर्यवंशी साहेब, संध्याताई राठोड, प्रफुल्ल राठोड, गोविंद अंकुरवाड, व्यवहारे पाटील, सचिन नाईक, जिल्हा परिषद सदस्य आरंटकर, बोदडीचे संदीप केंद्रे, गोविंद अंकुरवाड, व्यवहारे पाटील, संभाजी पाटील, कुरपुडे पाटील, रवी कसबे, प्रकाश दंडे, जाधव पाटील, देशमुख आणि पत्रकारचे ज्येष्ठ दत्तात्रय गड्डमवाड, परमेश्वर पेशवे, गौतम कांबळे, विलास भालेराव आदी भाजपचे सर्व कार्यकर्ते, सामान्य जनता, इतर सर्वजण हे बालाजी किसनराव आलेवार यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. आणि त्यानिमित्ताने भीमराव केराम साहेबांनी आपले विचार व्यक्त करत बालाजी आलेवार यांना भरघोस अ, शुभेच्छा देऊन त्यानंतर जेवण्यासाठी मेजवानीचाही कार्यक्रम, बिर्याणी, त्यानंतर साधे जेवणासाठी साध्या जेवणाचाही कार्यक्रम आयोजित केला होता. आणि सर्वांनी भरघोस शुभेच्छा देऊन बालाजी आलेवार यांचा वाढदिवस खूप सुंदर, अतिशय चांगला येथे करण्यात आला. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब.